नमस्कार मैत्रिणींनो, Sunitas kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मक्याच्या कणिसांपासून काहीतरी वेगळं स्नॅक्स. तर आपण नेहमी मक्याचे कणीस आणले की आपण ते भाजतो आणि त्याला मीठ, लाल मिरची पावडर आणि लिंबू लावून खातो. पण आता जरा वेगळं काहीतरी करायची इच्छा झाली होती, त्यामुळे मी ते दोन भाग करून घेतले आणि त्यावर थोडेसे मीठ टाकले आणि ते कुकरला लावले. कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्या आहे. आता आपण ते बाहेर काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यावर आपण ते मक्याचे दाणे वेगळे करणार आहोत. तर इथे मी अशा प्रकारे ते काढून घेत आहे. ही ट्रिक वापरून जर तुम्ही दाणे काढले तर हे दाणे जास्त वेळ आणि मेहनत न वापरता पटपट निघतात. अगदी 5 मिनिटात हे सगळे मक्याचे दाणे निघाले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे किती पटपट ते निघत आहेत. आणि ते जास्त वायाही जात नाहीत, पूर्ण अख्खेच्या अख्खे असे निघालेले आहेत. चला तर मग गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटर थोडं मेल्ट झालं की आपण ते काढलेले मक्याचे दाणे त्यात टाकणार आहोत आणि ते चांगले बटरमध्ये परतून घ्यायचे आहेत. हे चांगले परतून झाले की आपण त्यात मसाले टाकणार आहोत. आता मी याच्यात अर्धा चमचा भाजलेल्या जिरेची पावडर टाकत आहे. त्यानंतर तुमच्या चवीनुसार तुम्हाला जितकं तिखट लागतं तितकं त्यात टाकू शकता. मी इथे अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण शिजताना मीठ टाकलं होतं तरीही थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे 5 मिनटं चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आपण ते एका भांड्यात काढून घेणार आहोत. इथं मी ते एका मोठ्या वाटीत काढून घेतले आहे आणि नंतर त्यावर आपण अर्धा लिंबूचा रस टाकणार आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथे लिंबूचा रस टाकत आहे.
तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तोही टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी टाकलेला नाही आहे. आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहे आपलं मस्त संध्याकाळच्या लहानशा भुकेसाठी बटर कॉर्न चाट. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.